Hello friends. Today we are going to learn simple instructions. Stand up. Ube raha. Sit down. Khali basa. Come here. Ikde Go out. बाहेर जा लिसन केअरफुली काळजीपूर्वक ऐका ओपन द विंडो खिडकी उघडा क्लोज द विंडो खिडकी बंद करा रीड अलाउट मोठ्याने वाचा सिंग विथ ॲक्शन्स कृतीसह गायन करा खामीन आत या गिव्ह मी पेन मला तुझा पेन दे से आफ्टर मी माझ्यानंतर म्हणा माझ्या मागून म्हणा लिसन अँड ॲक्ट ऐका आणि कृती करा सिंग पोएम कविता गायन करा टेक धीस हे घे गो टू युअर सीट तुझ्या जागेवर जा ओपन युअर बुक्स तुमची पुस्तके उघडा क्लोज युअर बुक्स तुमची पुस्तके बंद करा स्टँडस्टाईट सरळ उभे रहा वॉश युअर हँड्स तुमचे हात धुवा व्हाईट द बोट फळा पुसा राईट ऑन अ बोर्ड फळ्यावर लिहा रेज युअर हँड्स हात वर करा बेंड डाऊन खाली वाका टर्नलेफ्ट डावीकडे वळा टर्न राईट right, उजवीकडे वळा वॉक स्लोली हळू चाला कम्फॉर्वड पुढे या गो बॅकवर्ड मागे जा मेक अ सर्कल वर्तुळ तयार करा स्टँड इन अ लाईन एका रांगेत उभे राहा स्पीक लाऊडली मोठ्याने बोला कीप सायलेन्स शांतता राखा रीड आफ्टर मी माझ्या मागून वाचा लिसन अँड ॲक्ट ऐका व कृती करा